श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, वरदलक्ष्मी व्रत कधी करावा? वैभव लक्ष्मी आणि वरदलक्ष्मी हे वेगळे व्रत आहेत का? जर वैभव लक्ष्मी व्रत चालू असतील तर वरदलक्ष्मी व्रत करावा का? दोघी उपवास एकत्र करू शकतो का? असे बरेचसे प्रश्न आहेत. आणि हा उपवास कशासाठी केला जातो, केव्हा येत असतो, संपूर्ण माहिती मिळेल. तसंच या उपवासाचं मांडणी वगैरे कशी करावी, उद्यापन कसं करावं आणि दुसऱ्या दिवशी करावं की त्याच दिवशी करावं, बरेचसे प्रश्न आहेत. तर ह्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल की हा व्रत कुणीही महिलांना आवर्जून सांगेल, हात जोडून विनंती करेल की ह्या व्रताचं खूप असं अनन्य असं महत्व आहे आणि हा व्रत एका वर्षामध्ये एकच दिवस येत असतो, म्हणून ही संधी कुणीही चुकू नका. प्रत्येक महिलेने आपल्या घरामध्ये ही पूजा करायची आहे. वरदलक्ष्मी व्रताला खूप काही महत्व आहे, म्हणून तुम्हाला सांगेल माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहावी, माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्या घरात राहण्यासाठी आपल्याला हे व्रत करायचं आहे. आणि माता लक्ष्मीची पूजा जे आहे, वरदलक्ष्मी व्रत म्हणजे माता लक्ष्मीचीच पूजन आहे एक प्रकारे. म्हणून बघा, तुम्ही वैभवलक्ष्मीचे व्रत होत नाही तुमच्याकडनं, महालक्ष्मीचे व्रत जे असतात मार्गशीर्षला ते होत नाही, तर तुम्हाला सांगेल हे व्रत कुणीच चुकवू नका, आवर्जून सांगेल. तर आपल्या विषयाला सुरुवात करते. तर बघा, वरदलक्ष्मी व्रत हा व्रत येणार आहे या वर्षी 8 ऑगस्ट 2025 वार शुक्रवार या दिवशी. वरदलक्ष्मी व्रत हा श्रावण महिन्यामध्ये येत असतो आणि बघा त्या दिवशी नारळी पौर्णिमा म्हणजे पौर्णिमेची सुरुवात त्या दिवशी होणार आहे 8 तारखेला, पण दुपारून होणार आहे. त्यामुळे जी रक्षाबंधनची पौर्णिमा, रक्षाबंधन जे आहे ते दुसऱ्या दिवशी आहे 9 तारखेला, पण मात्र वरदलक्ष्मी ही शुक्रवारीच हा तिथी येत असतो दरवर्षी, केव्हाही आला तर मात्र वार हा शुक्रवारच असतो आणि ही पूजा मात्र एक दिवसीयच असते, हे पण लक्षात घ्या महिलांनो. फक्त एकच दिवस ही पूजा करायची असते. सकाळी केली संध्याकाळी मांडणी म्हणजे उद्यापन करून घ्यायचं आहे. तसेच हे जे व्रत असतात हे फक्त सौभाग्यवती महिलाच करत असतात, हे पण लक्षात घ्या. सौभाग्यवती महिला करत असतात. तसं तुमच्या घरात जर महिलांना मासिक धर्म असेल तर तुमच्या मिस्टरांनी केलं तरी देखील चालत असतं. त्यामुळे जर तुम्हाला चालत नाही तर त्यांना करू द्या. पण मुलं मुली तुम्ही म्हणाल करेल तर चालेल का, तर नाही, चालत नाही. फक्त सौभाग्यवती महिला किंवा तुमचे मिस्टर असतील त्यांना करायला सांगा. तुमच्या सासूबाई असतील सौभाग्यवती घरात तर त्यांना करू द्या. तुम्हाला चालत नसेल तर तुम्ही पूजा सांगा, तशा पद्धतीने तुम्ही करू शकतात, पण मात्र चुकू नका एवढं सांगेल. पण मात्र जर सुतक असेल, विटा असेल तर नाही चालत तुम्हाला करायला, हे पण तेवढं सत्य आहे. तर पूजा करत असताना सर्वप्रथम तुम्हाला काय लागणार आहे किंवा कसा हा व्रत करायचा, तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल या दिवशी आपल्याला व्रत धरायचा असतो. म्हणजे बघा, वैभव लक्ष्मीचा व्रत जसा असतो तसं सकाळपासून आपण व्रत करावा, संध्याकाळी आपण व्रत सोडू शकतो.
वैभव लक्ष्मीचा व्रत आणि वरदलक्ष्मी व्रत एकच आहे का? तर नाही, वैभव लक्ष्मीचे व्रत हा वेगळा असतो, वरदलक्ष्मी व्रत हा फक्त वर्षामधून एकच दिवस असतो. ठीक आहे, हे लक्षात घ्या. वैभव लक्ष्मी व्रताची जी मांडणी असते ती आपण संध्याकाळी करतो, या व्रताची मांडणी आपण सकाळी करत असतो. या पद्धतीने करायची आहे. तर ती शंका गेली असेल. तसेच तुम्हाला सांगेल, वैभव लक्ष्मी व्रत जी महिला करत असेल त्यांनी वरद लक्ष्मीचा व्रत पण म्हणजे एकाच दिवशी दोघी व्रत करू शकतात का? तुम्ही जर वैभव लक्ष्मीचा करत असणार तर तोच करावा, किंवा तो करत नाहीये त्या दिवशी जर तुम्हाला स्किप करायची असेल, पुढचा मी वैभव लक्ष्मीचा करेल तर त्या दिवशी फक्त वरद लक्ष्मीचाच व्रत करायचा आहे. पुढच्या वेळी तुम्हाला वैभव लक्ष्मीचा करायचा आहे, म्हणजे त्या दिवशी तुम्हाला वरद लक्ष्मीचा व्रत करायचा आहे. ठीक आहे, या पद्धतीने करायचं आहे. आता व्रत करत असताना सकाळी सर्वप्रथम तुम्हाला देवपूजा वगैरे केली, देवपूजा केल्यानंतर संकल्प तुम्हाला करायचा आहे. संकल्प करत असताना तुम्हाला तिथे म्हणावं की माता लक्ष्मीचं स्वरूप जे आहे म्हणजे वरद लक्ष्मी व्रताचं तुम्हाला तिथे स्मरण घ्यायचं आहे. संकल्प आपण ज्या पद्धतीने करतो तसं आपण संकल्प करावा. हातात पाणी घ्यावं, तांदूळ घ्यावे, हळदी कुंकू टाकावं, अक्षदा वगैरे घेऊन फुल घ्या आणि आपण म्हणावं की मी हे माता लक्ष्मी, मी तुमचं हे व्रत करत आहे, तुमची काही अडचण असेल तर तिथे म्हणावी आणि त्या पद्धतीने तुम्ही हा व्रत करू शकता. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल, संकल्प केल्यानंतर, संकल्प आपण सोडल्यानंतर आपण जी पूजा मांडणी आहे ती करायची आहे. देवपूजा झाली आपली, आपल्या घरात घर वगैरे स्वच्छ करून घ्यावं, त्यानंतर पाट मांडणी करावी. आता पाट मांडणी अगदी एकदम सोपी आहे म्हणून मी तुम्हाला तोंडी सांगणार आहे. बघा, एक चौरंग घ्या, चौरंग घेतल्यानंतर त्याखाली थोडीशी रांगोळी काढा, जसं आपण वैभव लक्ष्मीला करत असतो त्या प्रकारे. त्यावरती आपण कापड टाकावा जो देवपूजेचा असतो, लाल किंवा पिवळा जो असेल तो आपण कापड अंथरायचा आहे. माता लक्ष्मीची मूर्ती तुमच्या घरात असेल ती सुद्धा तुम्ही पूजेला ठेवू शकतात, माता लक्ष्मीचा फोटो असेल तो ठेवू शकतात, किंवा अष्टलक्ष्मीचा फोटो जर तुमच्याकडे असेल तर तो अगदी ठेवला तरी देखील चालेल, काही हरकत नाही. त्यानंतर आपल्याला आता पूजा मांडणी कशी करायची बघा. पूजा मांडणी करत असताना जसं मी सांगितलं चौरंग, त्याच्यावरती कपडा अंथरायचा आहे. नंतर आपल्याला माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो जे असेल ते आपल्याला ठेवायचे, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते ठेवायचंय. त्यानंतर पुढे आपल्याला त्या पुढेच माता लक्ष्मीच्या पुढे किंवा बाजूला आपण माता सत्यनारायण पूजा जशा ज्या प्रकारे मांडत असतो तशा पद्धतीने सत्यनारायण भगवानांचा फोटो असतो, नंतर आपण कलश स्थापना करतो त्या पद्धतीने. मात्र आपल्याला कलशामध्ये पाणी भरायचं नाही हे लक्षात घ्या. तर पुढे आपल्याला अष्टदल कमल काढायचं आहे. अष्टदल कमल काढत असताना तांदूळ जर पांढरे असेल तर थोडे हळदी कुंकू टाका. जर तुम्हाला तांदूळ रंगवायचे असतील तर थोडा कुंकू लावून लाल केले तर अतिउत्तम. तशा पद्धतीने लाल करा आणि आपण त्याचं अष्टदल कमल काढावं, किंवा नाहीच केलं तर पांढरे असतील तरी देखील चालेल, त्यावरती हळदी कुंकू टाका. नंतर त्यावरती आपल्याला कलश ठेवायचा आहे. कलश तो बघा तांब्याचा चालेल, पितळी चालेल, कुठलाही धातूचा राहिला अतिउत्तम. तांदूळाचं म्हणजे आपण अष्टदल काढल्यानंतर तांब्या ठेवावा. तांब्याच्या सभोवताली 5 बोट आपल्याला कुंकवाने ओढायचे आहेत. पुढे स्वस्तिक आपण काढावी, स्वस्तिक परिपूर्ण काढावी. 4 बिंदू 2 2 रेषा ज्या बाजूला असतात त्या देखील आपल्याला काढायच्या. आता बघा, माता लक्ष्मीचा जो तुम्हाला मंत्र येत असेल तो तुम्ही म्हणत म्हणत आपल्याला ही पूजा मांडणी करायची आहे. ठीक आहे. आता बीज मंत्र कोणता आहे माता लक्ष्मीचा? श्रीम श्रीम हाय हा म्हटला तरी चालेल, किंवा मग आपला जो महालक्ष्मी मातेचा मंत्र आहे जो आपल्या नित्यसेच्या ग्रंथात आहे तो म्हटला तरी देखील चालेल. ओम महालक्ष्मीचे विघ्न विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा म्हटला तरी चालेल. तुम्हाला जो जमेल तो मंत्र म्हणा आणि आपल्याला पूजा मांडणी करत असताना स्मरण करायचंय माता लक्ष्मीचं. कलश ठेवल्यानंतर कलशामध्ये तुम्हाला तांदूळ भरून ठेवायचे आहेत. हे तांदूळ पांढरेच तुम्ही ठेवू शकतात, जे आपले असतात ते. ते तांदूळ ठेवत असताना त्यामध्ये तुम्हाला एक नाणं टाकायचं आहे, एक सुपारी तुम्हाला टाकायची आहे आणि एक फूल टाकायचं आहे. हळदी कुंकू तुम्हाला त्या कलशामध्ये वाहायचे आहे. या पद्धतीने या वस्तू तुम्हाला त्या कलशात टाकायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला कलशावरती एक नारळ ठेवायचा आहे. ज्या पद्धतीने आपण कलश मांडतो त्या पद्धतीने तशाच पद्धतीने नारळ आपल्याला ठेवायचा आहे. हा नारळ ठेवत असताना हा नारळ आपल्या स्वतःच्या पैशाचा असावा, या नारळामध्ये पाणी असावं, कोरडं नसावं, ही आपण काळजी घ्यावी. आपल्या घरात जो आहे तो आपण ठेवू शकतो, पण मात्र या गोष्टी असाव्यात, कारण कुणी ओटीमध्ये दिलेला हा नारळ आपण वापरू नये, आपल्या स्वतःच्या पैशाचा असावा. अशा पद्धतीने आपण तो नारळ तिथे ठेवावा. हे ठेवल्यानंतर आपल्याला आता पूजा मांडणी झाली आपली, आता पूजेला सुरुवात करायची. तर आपल्याला सर्वप्रथम तर आपण पूजा मांडणी करायच्या आधी सुद्धा तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यावा, किंवा नाही केला असेल तर नंतर देखील आपण तुपाचा दिवा प्रज्वलित आधी करावा. नंतर दिवा आपण प्रज्वलित केल्यानंतर त्यांना आसन द्या, तो दिवा तिथे ठेवावा आणि नंतर सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची असते. सर्वप्रथम बघा, आपल्या देवघरातील गणपती बाप्पा घेतले तर अतिउत्तम, तरीही चालेल, कारण त्यांचा अभिषेक सकाळी होऊन जातो, त्यामुळे ते घेतले तरी चालेल. जर तुम्ही सुपारी घेतली तर सुपारीचा अभिषेक तुम्हाला करायचा आहे. ओम गण गणपती नमः हा मंत्र म्हणून आधी पाण्याने, नंतर दुधाने, मग चांगल्या पाण्याने अशा पद्धतीने आपल्याला त्या सुपारीचा अभिषेक करायचा आहे. जोड पानं विड्याचे असेल ते घ्या, त्यावरती तांदूळ टाका, हळदी कुंकू टाकायचे आहे आणि नंतर आपल्याला जी सुपारीचा अभिषेक केलेला आहे ती सुपारी तिथे विराजमान करायची आहे. जर गणपती ठेवला तरीही चालेल. विड्याची पानं नसतील तर नुसते आपण बघा छोटस आसन आता असेल तर ते ठेवा, नसेल तर बघा एक डिश असेल, डिश मध्ये तुम्ही थोडे तांदूळ ठेवा, त्यामध्ये गणपती बाप्पांना ठेवलं तशा पद्धतीने देखील चालेल. या पद्धतीने गणपती बाप्पांची स्थापना करायची. त्यानंतर तुमच्या घरातील जी मूर्ती तुम्ही ठेवणार आहे, माता लक्ष्मीची मूर्ती, ती चांदीची असू द्या, पितळी असू द्या, पंचधातूची असू द्या, जी तिथे तुम्ही पूजेला ठेवणार आहेत त्यावर मूर्तीला आपण घ्यावं आणि आपण अभिषेक करायचा आहे. अभिषेक हा तुम्हाला श्री सूक्त म्हणून 16 वेळा श्री सूक्त म्हणूनच करायचा आहे, हे लक्षात घ्या.
16 वेळाच म्हणायचंय. तुम्ही म्हणाल तर एक वेळा म्हणू का, 2 वेळा म्हणू का, 3 वेळा म्हणू का, तर नाही, 16 वेळाच तुम्हाला श्रीसूक्त म्हणायचंय. बघा, कुठलीही सेवा करत असताना आपलं गाठोडं खूप मोठं असतं देवाजवळ मागत असताना, ठीक आहे. तर आपण सेवा देखील तेवढी करायला पाहिजे. तुम्ही जर व्रत दिवसभर करणार आहे तर तेवढीच सेवा आहे, आपल्याला दुसऱ्या सेवा करायच्या नाही. तर श्रीसूक्त म्हणून 16 वेळा अभिषेक माता लक्ष्मीचा आपण करायचा आहे. तुमच्याकडे फोटो असेल, फोटो स्वच्छ पुसून घ्या, ठेवून द्या पाटावरती मांडणीमध्ये आणि नंतर तुम्ही समोर बसून 16 वेळा श्रीसूक्त म्हटलं तरी देखील चालेल. 15 वेळा श्रीसूक्त आपण म्हणावं, 16व्या वेळेस फलश्रुती म्हणावी तरी देखील चालेल. अशा पद्धतीने करू शकता. त्यानंतर म्हणजे मूर्ती असेल, मूर्तीला यथाशक्ती तुम्ही पूजा करावी. हळदी कुंकू धूप दीप व्हायचे आहे. वेणी गजरा फूल असेल ते तुम्ही वाहू शकता. फोटो असेल किंवा मूर्ती असेल त्याला कलश असेल, कलशाची आपण पूजा करायची आहे. वरदलक्ष्मी व्रताची जी आपण जी पूजा मांडणी केली त्याची संपूर्ण पूजेची मांडणी करायची अशा प्रकारे. आता त्यानंतर तुम्हाला सांगेल बघा, ही मांडणी केली, सगळं झालं, आपण व्रत करायचं आहे. व्रत करायला तुमच्या गोळ्या औषधी असतील तर उपवासाचे पदार्थ तुम्ही खाऊ शकतात. तुमच्याकडनं उपवास नाही धरला जात तर पदार्थ तुम्ही खाऊ शकतात, काही हरकत नाही. संध्याकाळी तुम्हाला उपवास सोडायचा आहे, ठीक आहे. या पद्धतीने ही पूजा सकाळी आपल्याला करायची आहे आणि दिवसभर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहील, त्यांची ऊर्जा जी असते ती आपल्या घरात दरवळेल, म्हणून आपल्याला दिवसभर हा पाठ ठेवायचा आहे. पूजा ही सकाळी लवकरात लवकर करा, 11 वाजेच्या आत करायचा प्रयत्न करा, ठीक. आता त्यानंतर बघा, आता दिवस जर आपला निघाला, त्यानंतर संध्याकाळी आपल्याला खिरीचा नैवेद्य माता लक्ष्मीला, वरदलक्ष्मी माता जी आहे त्यांना आपल्याला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. पूजा करत असताना आपण वरदलक्ष्मी मातेची पूजा करत आहोत हे आपल्या मनात राहू द्यायचं. खिरीचा नैवेद्य आपण माता लक्ष्मीला संध्याकाळी दाखवायचा आहे. तसंच तुम्हाला सांगेल, तुम्हाला शक्य झालं, तुमची परिस्थिती असेल किंवा शक्य झालं तर 21 पदार्थांचा सुद्धा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. 11 पदार्थांचा नैवेद्य तुम्ही तिथे दाखवू शकतात. म्हणजेच कसं बघा, फळं असतील वेगवेगळ्या प्रकारचे, ते फळं तुम्ही दाखवू शकतात, खीर दाखवू शकतात, बासुंदी तुम्ही दाखवू शकतात. त्यानंतर तुम्हाला सांगेल बघा, केळी वगैरे असतात, आंबा असतो, केळी असतो, वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ, ड्रायफ्रुट्स असतात, काजू बदाम, हे सुद्धा तुम्ही तिथे दाखवू शकता, ठीक आहे. या पद्धतीने तुम्ही नैवेद्य महालक्ष्मी मातेला, वरदलक्ष्मी मातेला दाखवायचा आहे. अगदी तुमच्याकडे नसेल तर खिरीचा नैवेद्य सुद्धा चालतो. या पद्धतीने आपण नैवेद्य दाखवावा, नंतर त्यांची आरती करावी. कहाणी असते, कहाणी आपल्याला मिळून जाईल, पूजा भांडार असतं तिथे, तर वरद लक्ष्मी मातेची कहाणी आपल्याला वाचायची, त्याशिवाय आपला व्रत हा पूर्ण होत नाही. आणि तुम्हाला सांगेल आरती देखील करायची. आरती करत असताना गणपती बाप्पांची आरती करा, नंतर महालक्ष्मीची जी आरती आहे ती तुम्ही करू शकतात किंवा ती पुस्तिका आपल्याला मिळेल त्या ग्रंथामध्ये, छोट्या ग्रंथामध्ये आरती असेल ती म्हणू शकतात. या पद्धतीने उपवास आपला होईल आणि पूजा देखील होईल. आता हे सगळं करत असताना संध्याकाळी आपली आरती झाली, नैवेद्य झाला, सगळं काही गोष्टी झाल्या. आता याचं उद्यापन कसं करावं, तर संध्याकाळच्या वेळी आपल्याला 5 सुवासनी बोलवायच्या आहेत. 5 सुवासनी बोलवल्यानंतर त्या सुवासनींची ओटी आपल्याला भरायची आहे. आता ओटी भरायचं म्हटलं की बऱ्याच महिलांना वाटतं, ताई ओटी भरताना कशी भरावी, काय भरावी, एवढं मला जमेल का? बघा, तुम्ही ओटी अगदी साध्या पद्धतीने भरायची आहे, मोठं काही बर्डन नाही की साडी चोळीच पाहिजे की असं नाही. तुमचा भाव खूप महत्वाचा असतो, तुमची पूजा खूप महत्वाची असते, तुमचे मंत्र स्तोत्र ते मनापासून अंतःकरणाने तुम्ही बोलतात ते खूप महत्वाचं आहे. देवी आईला तुम्ही स्मरण करता ते खूप महत्वाचं आहे, ना की ओटी भरणं. तुमची परिस्थिती आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तुमची परिस्थिती खूप चांगली आहे, तुम्ही साडी घेऊ शकता तर साडी सुद्धा ओटीमध्ये देऊ शकता, पण तुमची परिस्थिती तेवढी पण नाही ना, तुम्हाला सांगेल तुम्ही अगदी बघा तांदूळ, एक सुपारी, एक नाणं, हळदी कुंकू वाहा तरी देखील चालेल, काही हरकत नाही. वेणी तुम्ही देऊ शकता, यथाशक्ती वेणी देऊ शकतात, एक फळ तुम्ही ओटीमध्ये देऊ शकतात. नाही शक्य झालं नुसते तांदूळ घ्या तरी सुद्धा देवी आईला चालेल. अशा पद्धतीने ओटी भरायची आहे 5 सुवासिनींची. मात्र आपण जेव्हा 5 सुवासिनींची ओटी भरत असतो तेव्हा आपली वरदलक्ष्मी माता जी असते घरात पाटावरती आपण स्थापना केलेली असते त्या मातेची सुद्धा आपल्याला ओटी भरायची आहे. जे सुवासिनींना देणार आहोत तेच आपल्याला मातेची ओटी भरायची आहे आणि ती ओटी आपल्या घराजवळ जर मंदिर असेल तिथे आपण देऊन यायचे. दुसऱ्या दिवशी दिली तरीही चालेल, त्या दिवशी दिलं तर अतिउत्तम, पण दुसऱ्या जर शक्यच नाही झालं तर दुसऱ्या दिवशी दिली तरीही चालेल, काही हरकत नाही. 5 सुवासिनींची ओटी भरा तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला शक्य झालं तर त्या सुवासिनींना जी खीर आपण नैवेद्याला बनवलेली असते ती थोडी थोडी खीर द्या. खीर शक्य झालं नाही तर गोड दूध, केशरयुक्त दूध किंवा बासुंदी तुम्ही बनवा, ती तुम्हाला एक एक वाटी त्यांना प्यायला द्या तरीही चालेल. फळ द्या खायला तरीही चालेल. तुमच्या यथाशक्ती तुमच्या भाव जसा असेल त्या पद्धतीने तुम्ही 5 सुवासिनींना या पद्धतीने करा. आणि नाही शक्य झालं बघा हळदी कुंकू तरी तुम्ही वाहा त्यांना तरी सुद्धा चालेल. ती फक्त भावना तुमच्या मनात असणं खूप आवश्यक आहे, ना की देखावा आपल्याला पाहिजे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही उद्यापन करायचं आहे. त्यानंतर या सुवासिनींची ओटी वगैरे भरून झाल्यानंतर आता तो पाट जो असतो आपला, जो पूजेचा पाट राहणार आहे तो पाट आपल्याला संध्याकाळी नंतर आपण माफी मागावी, देवीला सांगावं माझी साधी भोळी जी सेवा होती ती तुमच्या चरणी मी अर्पण करत आहे, माझ्याकडून जर काही चूक झाली असेल तर मला क्षमा करा असं आपण सांगायचं आहे. आणि त्यानंतर माफी मागायची आहे, मनापासून शरण जा, तुमची अडचण असेल तिथे सांगा. आणि अशाच प्रकारे माझ्याकडून दरवर्षी तुम्ही पूजा करून घ्या हे सुद्धा माता लक्ष्मीला आपण सांगायचं आहे. कारण हा योग असतो, एका वर्षात एकच दिवस हा योग येतो आणि त्या दिवशी पूजा आपल्या हातून घडणं खूप भाग्य लागतं या गोष्टीला. म्हणून तुम्हाला सांगेल या पद्धतीने आपण उपवास करावा, व्रत करावा. आणि बघा हे व्रताची खूप महिमा आहे, तुम्ही करून बघा, स्वतः अनुभव घ्या. कुणी कुणी हे व्रत 5 वर्ष करतं, 7 वर्ष संकल्पयुक्त करत असतं, पण बघा महिलांना मासिक धर्म असतो त्यामुळे चालत नाही, म्हणून प्रॉब्लेम येतात, घरातले करतात नाही करतात. म्हणून आपण संकल्प याच वर्षीचा करावा ज्या दिवशी आपण करणार आहोत उपवास, आणि या पद्धतीने आपण दरवर्षी करत राहायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण तो पाट उचलून घ्यावा. नंतर पाट उचलल्यानंतर जिथल्या वस्तू आपण घेतलेल्या असतात तिथे ठेवून द्या. जसं मूर्ती असेल, फोटो असेल, देवघरात आपण ठेवून द्यायची आहे, गणपती बाप्पा तिथे ठेवायचे.
नागवेलीचे पान असतात ते आपण खाऊ शकतात किंवा निर्माल्यात टाकू शकतात. जे आपले तांदूळ असतात ते आपल्या धान्यामध्ये टाकायचे आहेत, कारण ते पूजा केलेली असते. सुपारी असते ती आपण जागेवर ठेवावं, नाणं असेल ते ठेवून द्यावं, फुलं असतील ते निर्माल्यात टाका. देवीला तुम्ही गजरा वेणी जे चढवलं असेल ते तुम्ही तुमच्या केसांना थोडं लावून घ्या, म्हणजे केसांमध्ये लावा गजरा वेणी जे असेल ते. नंतर आपण दुसऱ्या दिवशी निर्माल्यात टाका. अशा पद्धतीने आपल्याला साधी आणि सोपी पूजा करायची. अगदी साधी पूजा आहे, पण मात्र याचा खूप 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 पटीने प्रभाव आहे. माता लक्ष्मीची पूजा आपल्या घरात होणं खूप महत्वाचं आहे, म्हणून सगळ्यांनी या व्रताचं लाभ घ्या. हा व्रत फक्त एका वर्षात एक वेळाच येत असतो महिलांनो, म्हणून कुणीही ही पूजा चुकू नका. चला मग सांगितलेली माहिती तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते. नसेल समजली तर नक्कीच विचारा प्रश्न, पुरेपूर मार्गदर्शन करायचा छोटासा एक प्रयत्न करेल. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.